दीप अमावस्या म्हणजेच आषाढ अमावस्या म्हणजेच आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस तो दीप अमावस्या म्हणून साजरा केला जातो आणि त्यानंतर सुरुवात होते ती म्हणजे दुसऱ्या दिवशी सुरुवात होते ती म्हणजे श्रावण महिन्याला. तर या वर्षीचा म्हणजे दोन हजार चोवीसची जी दीप अमावस्या होती ती चार तारखेला होती. हे दीप अमावस्येचं पूजन तुम्ही सकाळी करू शकता, पूजा झाल्या झाल्या, किंवा तिन्ही सांजेला पण करू शकता. तर जेव्हा आपण अशी दीप अमावस्या असते त्यावेळेस आदल्या दिवशी जे आपल्या घरातील छोटे दिवे, समई, मातीचे दिवे, कितीही प्रकारचे तुमच्याकडे दिवे असो त्या, तर त्या त्या पद्धतीने ते दिवे स्वच्छ करून घ्यायचे. म्हणजे दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आपण मस्त अशी शांत मनाने पूजा करू शकतो. कोणतीही पूजा करा, तुमच्या भावाला महत्त्व आहे. मनातील भाव उत्तम आणि प्रांजळ असेल तर कोणतीही पूजा तुमची अगदी साधी पद्धतीनं केलेली सुद्धा ती देवाला मान्य आहे. तर बघा आता इथं देवपूजा तर सकाळी सकाळी उरकून घेतली होती आणि त्यानंतर आदल्या दिवशीचे सगळे दिवे स्वच्छ करून ठेवले होते. एक पाट घेतला, पाटावरती स्वच्छ असं एक वस्त्र अंथरून घ्यायचे आपल्याला आणि दिव्यांना आसन म्हणून चिमूटभर तांदळाची तिथं ठेवून घ्यायचे आणि प्रत्येक दिव्याच्या खाली ते चिमूट तांदळाची ठेवायची आहे आणि त्यानंतरच त्याच्यावरती दिवे मांडायचे आहेत. आणि वात लावत असताना कधीही एक वात लावायची नाही, दोन वातींची मिळून एक वात करायची आहे आणि ती दिव्यामध्ये घालायची आहे. तर या दिवशी तुम्ही तुपाचे, तेलाचे असे वेगवेगळे दिवे जितके करून देवासमोर प्रज्वलित कराल तितकं चांगलं असतं. आणि या अमावस्येला खरं तर आपल्या भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये खूप खूप महत्त्व आहे, कारण दिवे हे आपल्या आयुष्यात नेहमी प्रकाशच देत असतात, आपल्या आयुष्यातला अंधकार नष्ट करत असतात. तर बघा आता प्रत्येक तुमच्याशी बोलत बोलत दिव्यामध्ये मी वात घालून घेतलेली आहे आणि प्रत्येक दिव्यामध्ये तेल घालत आहे. तुमच्याकडं तूप असेल गाईचं तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर ही पूजा मी आज सकाळ सकाळीच करून घेत आहे, जेणेकरून एकदा ही पूजा झाली की मग आपल्याला पण बाकीच्या घरातल्या कामासाठी छान वाटतं. तर सुरुवातीला जो मंत्र दिला आहे त्याचा अर्थ असा आहे की हे दीपदेवता, तुम्ही सूर्या सूर्याप्रमाणे अग्निप्रमाणे तुमचं तेजस्वी असं रूप आहे, तुम्ही उत्तम आहात. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातला अंधकार हा तुम्ही नष्ट करू शकता. तर मी जी काही पूजा मनोभावे आज करत आहे, जे काही माझ्या घरात मी चांगलं कार्य करण्यास करण्याचा प्रयत्न करत आहे, हाती घेतलेली जी काही माझी चांगली कामं आहेत त्याच्यामध्ये यश देण्याचं आणि प्रकाश देण्याचं कार्य तुम्ही करा, अशी आपल्याला प्रार्थना या अमावस्ये दिवशी सगळ्या दीपांपुढं करायची आहे. बघा तुमच्याशी बोलत बोलत आता प्रत्येक आपली जी समई, छोटे मोठे दिवे, पंती जे काही असेल त्यांना सुरुवातीला मी अष्टगंध लावून घेतला आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावत आहे मस्त असं. आणि जितकी सुंदर अशी आपण हळदी कुंकू करून लावून पूजा करू ना, अगदी घरात तेवढंच छान प्रसन्न असं वातावरण वाटतं. तर आता हळदी कुंकू वगैरे सगळं लावून झालं आणि मध्यभागी तुम्ही बघू शकता, ज्यावेळेस या दिव्यांची पूजा मांडत असतो त्यावेळेस अगोदर मध्यभागी किंवा समोर खाऊची म्हणजेच विड्याची दोन पानं ठेवून घ्यायची आहेत. त्या पानावरती चिमूटभर अक्षदा म्हणजेच तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती मस्त अशी दह्याने दुधाने अशी स्वच्छ करून अभिषेक घालून आपल्याकडं असेल तर गणपतीची मूर्ती किंवा गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीची सुद्धा गणपतीची मूर्ती म्हणून त्या मूर्तीला अभिषेक देऊन घालून त्याची उदबत्ती धूप दी दीप दाखवून मस्त अशी पानावरती ती सुपारी आपल्याला ठेवून घ्यायची आणि नंतरच हे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. बघा, या दिवशी कणकेचे दिवे म्हणजेच ती कणिकसुद्धा मळत असताना त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे किंवा गुळाचं पाणी करून ती कणिक मळून घ्यायची आहे आणि त्याचे पाच, सात, अकरा तुमची जितकी इच्छा असेल तितके दिवे बनवून घ्यायचे आहेत आणि त्या कणकेच्या दिव्यांनी या सगळ्या दिव्यांना आपल्याला ओवाळायचं आहे, त्यांची पूजा करून घ्यायची आहे आणि तेच जे कणकेचे दिवे आहेत त्यांनीच आपल्याला आपल्या घरातल्या मुलांना मोठ्यांना सुद्धा ओवाळून घ्यायचं आहे. कारण आपल्या घरातली मुलं ही आपल्या वंशाचा दिवा असतात, आपली पुढची पिढी असते, त्यामुळं त्यांनासुद्धा या दिव्यांनी आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. आणि दीप अमावस्या म्हणजे त्या अमावस्येची अंधारी रात्र नष्ट करण्यासाठी आपल्याला घरातले जितके हवे तितके दिवे प्रज्वलित करता आले पाहिजेत. यामुळं आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक चांगल्या वाईट घटनामध्ये आपल्याला हे दिवे तेजोमय करतात. बघा, एक शुभम करोती म्हटलं तर कितीतरी असंख्य गोष्टी आपण त्या दिव्याला मागत असतो. बघा, त्यानंतर मी इथं जे कणकेचे दिवे बनवले होते ते सगळे दिवे प्रज्वलित करून घेणार आहे आणि त्या दिव्यांनी सगळ्या या जे दिवे सुरुवातीला प्रज्वलित केले आहेत समई दिवे त्यांना सुद्धा मस्त ओवाळून घेणार आहे. देवाला सुद्धा या कणकेच्या दिव्यांनी मी छानरित्या ओवाळून घेणार आहे. आणि जितकं आपण सकाळ सकाळी छान अशी पूजा करू ना, घरातलं वातावरण सुंदर असं वाटतं किंवा तुम्ही संध्याकाळी संध्याकाळी सुद्धा करू शकता. या कणकेच्या दिव्यांची सुद्धा हळदी कुंकू अक्षता वाहून मी छान अशी पूजा करून घेतलेली आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी आपण माशांना पिठाचे गोळे, शिजवलेला तांदळाचा भात असं जर खायला घातलं तर आपले बरेच दोष नष्ट होतात. त्याप्रमाणे पितरांचे जरी काही दोष असतील म्हणजे आपले जुने लोक त्यांचेसुद्धा दोष नष्ट होतात. तर या आषाढ अमावस्येला दान धर्म करण्याचं सुद्धा खूप मोठं सार्थक होतं. दान धर्म केल्याने तुम्ही यथेच्छ तुमची जितकी इच्छा आहे त्या पद्धतीने तुम्ही दान धर्म करू शकता.
तर आत्ता मी जी शुभम करोती तुम्हाला म्हणून दाखवणार आहे ती तुम्ही घरातल्या लहान मुलांना म्हणायला लावली अगदी दोन ते तीन मिनिटात होते. आणि या शुभम करोतीमुळे आपण कितीतरी गोष्टी मागत असतो हे तुम्हाला पुढं जाऊन शुभम करोती ऐकल्यानंतरच कळेल. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपोत्कार काणी कुंडले मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार देहातील अज्ञान नाहीसे हो. ज्ञान वैराग्य सामर्थ्य व अखंड श्री सेवा दास्य भक्ती प्राप्त हो. दिवा जळो देवापाशी उजेड पडो सर्वांपाशी. बघा, छान अशी ही शुभम करोती म्हणण्याचे अनेक प्रकार आहेत, अनेक पद्धतीनं म्हणतो, पण म्हणताना आपला भाव महत्त्वाचा आहे. आणि बघा, आपली हिंदू संस्कृती जर आपल्याला, आपल्या भारताची संस्कृती जर आपल्याला जपायची असेल तर आपल्या पुढच्या पिढीला जर हा वारसा द्यायचा असेल तर आपल्याला अशा छोट्याशा गोष्टींना सुरुवात करावी लागेल, म्हणजे हा वारसा आपल्या पुढच्या पिढीकडे जाईल. आणि बघा किती छान वाटायला लागले, मंदिरात सुद्धा एक ऊर्जा आज वेगळ्याच प्रकारची जाणवत होती. आणि खाऊच्या विड्याचा वेल जो आहे, म्हणजे पानांचा वेल जो आहे तो दारातच आहे, त्यामुळं असं कळसामध्ये पण ती विड्याची पानं लावली ना अगदी सुंदर अशी शोभून दिसतात. आणि दीप अमावस्याला जे महत्त्व आहे ते दिवाळीतल्या लक्ष्मीपूजनापेक्षा ह्याच्यापेक्षा सुद्धा आपल्या हिंदू संस्कृतीत दीप अमावस्येला महत्त्व आहे. जसं आपण या दिव्यांची पूजा करतो तसं आता लाईटचे दिवे आहेत त्याची सुद्धा पूजा खरंच तर केली पाहिजे.
आता इथं माझं छान असं सकाळ सकाळी दीपपूजन करून झालेलं आहे. जर आपल्या मुलांनी, पुढच्या पिढीनी जर आपल्या हिंदू संस्कृतीला जपायला हवं असं तुम्हाला जर वाटत असेल आणि अशाच आपल्या चांगल्या चांगल्या परंपरा आपल्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत असं वाटत असेल तर तुम्ही नक्की स्वतः या गोष्टी करायला चालू करा. म्हणजे त्यामुळं आपल्या मुलांमध्ये, आपल्या घरामध्ये धार्मिक वातावरण पण राहतं, आपल्याला पण एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण राहते. आणि सतत असे नवीन नवीन आपले जे संस्कृती आहे ती जपली आणि वेगवेगळं काहीतरी करत राहिलं ना तर आपल्याला पण थोडं चेंज वाटतं आणि छान वाटतं. आपल्यातली स्वतःतलीच सकारात्मक ऊर्जा वाढते आणि दिव्याप्रमाणे आपल्या आयुष्यातला अंधकार दिवा नष्ट करून दिवाप्रमाणेच प्रकाश निर्माण होतो. त्यासाठी आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनेक छान छान सण समारंभ आहेत, तर ते जपा आणि पुढच्या पिढीला त्याचा वारसा द्या. आणि आजचा व्हिडिओ हा छोटासा छानसा आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करायला पण विसरू नका. नंतर भेटू छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.